Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाजाचा हजारोच्या संख्येने तहसील कार्यालयावर एल्गार. महाराष्ट्र राज्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी समस्त बंजारा समाजाला एसटी मध्ये समाविष्ट करण्याची मागणी घेऊन दिग्रस तालुक्यातील वाशिमसह विदर्भातून हजारो महिलांसह बंजारा बांधव हजारोच्या संख्येने तहसील कार्यालयावर धडकले. अनेकांनी घोषणाबाजी देत एकच नारा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, जय सेवालालच्या गजराने तहसील परिसर दुमदुमून टाकला. दिग्रस शहरातील स्थानिक वसंतरावजी नाईक व लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून शहराच्या मुख्य मार्गाने मार्गक्रमण करून शिवाजी चौक, लाठीवाला पेट्रोल पंप ते तहसील कार्यालय येथे शांतताप्रिय मार्गाने मोर्चा काढण्यात आला आणि तहसील कार्यालयावर येऊन तहसीलदार सुधाकर राठोड यांना निवेदन देण्यात आले. यावेळी हज हजारोच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी अशोक जाधव, किशोर कांबळे, दिग्रस.
सन एकोणीसशे वीसमध्ये अशी नोंद आहे, लंबाडा, सुगाळी व बंजारा, they are the wandering in a large scale which is present in the Hyderabad as well as the Maratha, which is constituted into the scheduled tribe. ज्याप्रमाणे हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा, लबाना व सुगाळी या समा आपल्या समाजाचा त्यामध्ये अनुसूचित जमातीमध्ये नोंद आहे आणि त्याच नोंदीचं हिस्टोरिकल डाटा वापरून महाराष्ट्रामध्ये सुद्धा व समस्त बंजारा समाजाला केंद्रामध्ये सुद्धा अनुसूचित जमातीमध्ये टाकावे याकरिता आज आम्ही सर्व इथे उपस्थित आहोत. मागे दहा जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये सुद्धा सी पी एन बेरार यामध्ये असे नमूद केलेले आहे की बंजारा समाजाच्या बोली, चालीरीती, परंपरा, धर्म, देव व संस्कृती हा एकच असून हा एकाच संवर्गामध्ये येणारा हा समाज असून त्यामध्ये तशा प्रकारची नोंद आहे. परंतु कुठेतरी आमच्या अज्ञानपणामुळे या नोंदीवर लक्ष न ठेवता आदरणीय जरांगे पाटलांनी या विषयावर फोकस केल्या कारणामुळे आम्ही सर्वपणे त्यांचासुद्धा आभार मानतो आणि आम्हाला बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये संवर्ग करून समाविष्ट करून आम्हाला न्याय द्यावा ही विनंती करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.